नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. आपल्या शरीरात रक्ताचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुठल्याही आजाराचे निदान हे प्रामुख्याने ब्लड टेस्टच्या माध्यमातूनच होत असते. मानवी शरीरात रक्तपातळी ठराविक मर्यादेत असणे अत्यंत आवश्यक आहे. शरीरात रक्ताच्या कमतरतेमुळे अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. तर आज आपण रक्तवाढीसाठी कोणते उपाय करायला पाहिजेत याची माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या दैनंदिन आहारात लोहाचा समावेश असणे अत्यंत आवश्यक आहे. रक्तातील हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे शरीरावर अनेक बदल होत असतात. तसेच काही प्रमुख लक्षणे आपणास जाणवू शकतात, जसे की खूप थकवा येणे, त्वचा पिवळी पडणे, शरीरात ऊर्जा नसल्यासारखे वाटणे, चालल्यावर दम लागणे, डोळ्यांपुढे अंधारी किंवा चक्कर येणे, काम केल्यावर लवकर थकवा जाणवणे, भूक न लागणे, पायात गोळे आल्यासारखे वाटणे. शरीरात रक्ताची कमतरता असल्यास हृदयाचे ठोके जलद गतीने होण्याची समस्या देखील असू शकते. त्यामुळे आपणास श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. शरीरात रक्त कमी होते तेव्हा ऑक्सिजनची कमतरता देखील असते. काही जणांमध्ये हातपाय सुजण्यासारखे परिणाम दिसून येतात. अशी लक्षणे दिसल्यास रक्त कमी झाले असे आपण समजावे. याला ॲनिमिया असे पण म्हणतात. आपण नेहमी ऐकतो की शरीरातील रक्ताचे प्रमाण योग्य असणे खूप गरजेचं आहे, अन्यथा अनेक समस्यांचा आपल्याला सामना करावा लागतो. शरीरातील रक्ताचे प्रमाण योग्य राहण्यासाठी दररोज पौष्टिक आहार घेणे महत्त्वाचे आहे. ऑक्सिजनचा प्रवाह योग्य ठेवण्यासाठी आपल्या शरीरातील रक्तप्रवाह हा एक महत्त्वाचा भाग आहे. पौष्टिक आहार घेतल्यास रक्ताभिसरण व्यवस्थित होते. आपल्या शरीरात जेव्हा रक्ताचे प्रमाण कमी असल्याचे डॉक्टर सांगतात, अशावेळी आपण लगेच रक्तवाढीसाठी इंजेक्शन, गोळ्या, औषधं सुरू करतो, जेणेकरून त्याचा रक्तवाढीसाठी फायदा होईल. अनेक वेळा हेल्दी डाएट घेतल्यानंतरही काही लोकांच्या शरीरात रक्ताची कमतरता जाणवते. अशा परिस्थितीत लोहयुक्त पदार्थांचे सेवन करणे सर्वोत्तम ठरू शकते.
जेव्हा शरीरामध्ये रक्ताची कमतरता होऊ लागते तेव्हा नवीन आजारांना सामोरे जावे लागते. रक्ताची कमतरता हे कोणत्याही वयात उद्भवू शकते. जर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असेल तर आपल्या आहारावर विशेष लक्ष दिले पाहिजे. हिमोग्लोबिनचे प्रमुख कार्य हे शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा करणे हे असते. शरीरात आयरन, फॉलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे हिमोग्लोबिन लेवल कमी होते, ज्यामुळे थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. 3 अथवा 6 महिन्यातून रुटीन चेकअप करून शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी चेक करून घ्यावी. हिमोग्लोबिनचे प्रमाण प्रौढवयातील महिलांमध्ये 12 ते 16 तर पुरुषांमध्ये 14 ते 18 असणे गरजेचं आहे. प्रत्येकाच्या आहारानुसार यात कमी जास्त प्रमाण होण्याची शक्यता असते. हिमोग्लोबिनचे प्रमाण व्यवस्थित असण्यासाठी संतुलित आहार तेवढाच गरजेचा आहे. तर आज आपण रक्तवाढीसाठी आपल्या आहारामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा समावेश केला पाहिजे ते पाहूया. बीट. बीट हे रक्तवाढीसाठी खूपच उपयुक्त आहे. रक्तवाढीसाठी आपण बीटाचा रस करून पिऊ शकता. रोजच्या जेवणासोबत बीटाचे सेवन म्हणजे कमी खर्चात योग्य उपचार आहे. बीटामध्ये भरपूर प्रमाणात लोह आणि फॉलिक ॲसिड असते. बीट खाल्ल्याने आपल्या शरीरात रक्ताचे प्रमाण लवकर वाढते, तसेच रक्तदाबही नियंत्रणात राहण्यास मदत होते. रक्त वाढण्यासाठी रोज 1 कप बीटाचा रस करून प्यावे. यामुळे तुमचे रक्त वाढण्यास मदत होईल आणि तुम्हाला फ्रेश वाटेल. हिमोग्लोबिन कमी झाल्यावर बीटाचा आहारात समावेश करण्याचा सल्ला दिला जातो. ज्यांना ॲनिमियाचा त्रास आहे त्यांनी बीटाचे सेवन अवश्य केले पाहिजे. डाळिंब. डाळिंबात प्रथिने, लोह, कॅल्शियम, फायबर आणि इतर अनेक व्हिटॅमिन्स असतात. डाळिंब नियमितपणे खाल्ले तर आपल्या शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. डाळिंब हे अतिशय गुणकारी असून जर तुम्हालाही ॲनिमियाचा त्रास असेल तर तुम्ही डाळिंब अवश्य खाल्ले पाहिजे. खजूर. ॲनिमियाला मात करण्यासाठी तुम्ही आपल्या आहारामध्ये काळे खजूर देखील समाविष्ट करू शकता. शरीरातील रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी दूध आणि खजूर खाणे उत्तम उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी रात्री झोपण्याच्या काही वेळ अगोदर दुधामध्ये खजूर टाकून खावे. असे दररोज केल्यास तुमच्या शरीरातील रक्त वाढण्यासाठी मदत होते. त्यात लोह भरपूर प्रमाणात असते आणि व्हिटॅमिन B6 यासारखे पोषक घटक देखील असतात, जे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यास मदत करतात. टोमॅटो.
टोमॅटो हे लोहाचा एक उत्तम स्रोत आहे. टोमॅटोमधून व्हिटॅमिन सी आणि लोह दोन्ही गोष्टी भरपूर प्रमाणात मिळतात. हिमोग्लोबिन वाढण्यासाठी आहारात टोमॅटोचा भरपूर वापर करावा. आपण कच्चे टोमॅटो किंवा टोमॅटोचा ज्यूससुद्धा करून पिऊ शकता. त्यामुळे तुमचे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होईल. अंडी. तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर अंडी खाल्ल्याने देखील रक्त वाढण्यास मदत होते. अंड्यामध्ये अनेक पोषक घटक असतात. महत्त्वाचे म्हणजे यामध्ये आयरन आणि प्रोटीनचे प्रमाण अधिक असते. दररोज सकाळी ब्रेकफास्टमध्ये एक उकडलेले अंडे खाल्ल्याने रक्तवाढीसाठी त्याचा फायदा होतो. चिकन किंवा मटनचे सूप. अशक्तपणा असल्यास व्यक्तीला चिकन अथवा मटनचे सूप दिले जाते. याचे कारण म्हणजे मटन किंवा चिकनमध्ये मोठ्या प्रमाणावर शरीरातील झीज भरून काढण्याची ताकद असते. मात्र मटन किंवा चिकनचे सूप बनवताना ते तेलात न करता साधं उकडून त्याचे सूप प्यावे. त्यामुळे शरीरातील लोहाची मात्रा वाढण्यास मदत होते. पालक. अनेक जणांच्या आहारामध्ये पालेभाज्यांचे प्रमाण फार कमी असते, पण पालेभाज्या आपले शरीर निरोगी आणि सुदृढ ठेवण्यासाठी अत्यंत गुणकारी असतात. त्याचबरोबर शरीरातील रक्तवाढीसाठी पालेभाज्या नियमितपणे खाणे गरजेचं आहे. अनेक पालेभाज्यांपैकी पालक हे अत्यंत गुणकारी असून पालक खाणे हा रक्तवाढीसाठी एक उत्तम उपाय आहे. पालकमध्ये मोठ्या प्रमाणात लोहाचे प्रमाण असते. सर्वात जास्त लोहाचे प्रमाण असल्यामुळे नियमित पालकची भाजी खावी. पालक खाल्ल्याने शरीरातील हिमोग्लोबिन वाढण्यास नक्कीच मदत होते. मनुके. मनुक्यामध्ये आयरन, पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फायबर भरपूर प्रमाणात असते. रक्त वाढण्यासाठी व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सची आवश्यकता असते. याची कमतरता मनुक्याच्या सेवनाने पूर्ण करता येते. यासाठी तुम्ही भिजवलेले मनुके खाऊ शकता. यामुळे उच्च रक्तदाबाची स्थितीही सुधारण्यास मदत होते. अंजीर. दररोज रात्री 2 अंजीर पाण्यात भिजवून सकाळी त्याचे सेवन करावे आणि हे अंजीर भिजवलेले पाणी प्यावे. त्यामुळे हिमोग्लोबिनची लेवल लवकर वाढण्यास मदत होते. यासोबतच रक्त शुद्ध होते. लसूण. लसूण आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. लसूण खाण्याने आपल्या शरीरासाठी अनेक फायदे होऊ शकतात. त्यातीलच एक म्हणजे रक्तवाढीसाठी लसूण खावे. लसूण खाल्ल्याने तुमच्या शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढण्यास मदत होते. रक्तवाढीबरोबरच लसूण खाल्ल्यामुळे तुमचे रक्त पातळ देखील होते. रक्त पातळ झाल्यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होऊन हार्ट अटॅक यासारख्या समस्या होत नाहीत. सफरचंद. सफरचंदामध्ये लोह भरपूर प्रमाणात असते. हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यासाठी सफरचंद हे अतिशय गुणकारी मानले जाते. आयरनची कमतरता पूर्ण करण्यासाठी दररोज एक सफरचंदाचे सेवन केले पाहिजे. तुम्ही सफरचंदाचा ज्यूसही करून पिऊ शकता. रक्तवाढीसाठी हा एक उत्तम उपाय आहे.
गूळ आणि शेंगदाणे. रक्तवाढीसाठी गूळ आणि शेंगदाणे यांचे एकत्रित खाणे खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही गूळ आणि शेंगदाणे कच्चे खाऊ शकता किंवा त्याचे लाडू बनवूनही खाऊ शकता. दररोज 1 ते 2 लाडू खाल्ल्यास हिमोग्लोबिन लवकर वाढण्यास मदत होते. दैनंदिन आयुष्यात बरेच जण नियमितपणे आणि खूप जास्त प्रमाणात चहा पित असतात. जर तुम्हाला रक्त वाढवायचे असेल तर तुम्ही चहा आणि कॉफी पिण्याचे प्रमाण कमी करणे गरजेचं आहे. जास्त प्रमाणात चहा पिल्यास तुमच्या शरीरातील रक्तवाढीच्या प्रयत्नांना अडथळा निर्माण होऊ शकतो. आहारामध्ये साखरेचे प्रमाण कमी करून सेंद्रिय गुळाचा जास्तीत जास्त वापर करावा. अशा प्रकारे आपल्या आहारामध्ये यापैकी कुठल्याही पदार्थांचा समावेश केल्यास आपले रक्त नक्कीच वाढू शकते. तर मग तुम्हीही आपल्या आहारात या पदार्थांचा नक्की समावेश करा आणि निरोगी राहा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.